हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. I hope सगळे मजेत असणार आहेत आणि असेच आपले छान छान व्हिडिओज तुम्ही रेग्युलर बघत असणार आहेत. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी ना वाण वगैरे आणायला गेली होती आणि पहिल्यांदाच मी हळदी कुंकू ठेवणार आहे. सो मग त्याचीच जी काही प्रिपरेशन होती तर ती केली. आणि आज संडे आहे, तर संडे असून पण मी लवकर उठले, आवरलं सगळं घरातलं. म्हटलं चला आवरायला घेऊयात. तर फरशी पुसायची बाकी आहे फक्त, बाकी झाडून वगैरे सगळं काय झालं आहे. आणि नाश्त्यासाठी ना इडली बनवणार आहे आज, तर त्यासाठी इडलीचं पीठ वगैरे सगळं काही भिजून वगैरे ठेवलेलं आहे. तर आणि इकडे मागे ना मशीन पण लावून दिली आहे कपड्यांची, का तर म्हटलं जितका उशीर करत जाणार ना तितकंच मग ते कामं आहेत ना मागं मागं पडत राहतात. आणि त्यानंतर मला आहे ना दुपारी बरेचसे कामं करायचे ते. सो मग म्हटलं चला पटपट उठून सगळं आवरू देत. आता फक्त फरशी पुसायची बाकी आहे. आणि हा जो एरिया आहे टीव्हीच्या वरचा, तर त्याच्यात आहे ना बाळांचे खेळणे वगैरे सगळं काय असं पडलेलं आहे, तर ते सगळं आवरून ठेवायचं आहे. तिघे पण झोपले ते अजून, बाळा तर काय लवकर उठत नाहीत. आणि आत्ता ऑलमोस्ट आहे ना 9:45 झाले ते. 10 वाजेपर्यंत त्यांना उठवून तेवढंच 15 मिनटात मी ना जे काय असेल तर तेवढं आवरून घेईल, त्यानंतर मग नाश्त्यासाठी बनवेल. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला हळदी कुंकू वगैरे सगळं काय बघायला भेटणार आहे. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर सगळ्यात पहिले तरी ना मी टीव्हीच्या वरचा जो कप्पा आहे तर तो आवरायला घेतला. त्याच्यात अशा छोट्या मोठ्या वस्तू असतात ज्या ड्रॉवरमध्ये पण ठेवू शकतो, पण या अनावधानाने ना तिथं वरतीच ठेवल्या जातात. सो मग त्या पहिल्या आवरायला घेतला, जे काय होता पसारा सगळा क्लिअर करून घेतला आणि त्यानंतर मग म्हटलं पुसून घ्यावा. तर ही बाळांची जी खेळणी आहेत ना माझ्या, तर इतकी जास्त असतात आणि गाड्या त्यांच्या तर काय बघायचंच नाही. त्यामुळं वरच्या ज्या कुंड्या वगैरे होत्या तर त्या पण धुवायच्या होत्या मला, तर म्हणून म्हटलं घ्यावं सगळं काढून एकत्रच, घेतलंच आहे तर. तर मग त्यानंतर मग सगळं पुसून वगैरे घेतलं, फर्निचर, TV वगैरे सगळं काही सगळं पुसून घेतलं. त्यानंतर मग आहे ना की ह्या ज्या दोन कुंड्या होत्या तर त्या पण क्लीन करून घेतल्या. तसंही ते बाळं दोघं काही व्यवस्थित ठेवत नाही, म्हटलं ते झोपले तर आवरून घ्यावं. तर ह्या अशा धुतल्यानंतर इतक्या छान कलर दिसत होता या रेड रोजेसचा. ह्या कुंड्यांना तर वर्ष होत आले. त्यानंतर मग आहे ना म्हटलं लादी वगैरे पुसून घ्यावी. तर आता संध्याकाळी जे काही हळदी कुंकू आणि बाळांचं बोरन्हाण करायचं तर ते या बाजूलाच करायचं आहे, म्हणून मग आहे ना सोफा पुढे घेतला आणि त्यामागचं पण सगळं क्लीन करून घेतला. ते सगळं क्लीन करून झालं, सोफा परत मागं सरकून ठेवला आणि मग आहे ना बाकीचं जे काही होतं ते सगळं पुसून वगैरे घेतलं.
तर आत्ता डिरेक्टली म्हणजे नाश्ता वगैरे झाला, त्यानंतर मग ना थोडं बाहेर जायला लागलं होतं. सो बाहेर जाऊन आले आणि आता रांगोळी काढायला घेतली. आणि झालं काय की जे पांढरी रांगोळी होती ना तर ती काय माहीत कशाने ओली झाली, तर ती पूर्ण ना ओली होऊन गेली. तर मी ना इकडे ना अशी काय रांगोळी तिला अजून पांढरी रांगोळी कमी पडल्यामुळे ना तिला जरा आता अजून डेकोरेट करायचं आहे, तर ते थोड्या वेळाने करते. तोपर्यंत म्हटलं इकडे ना जे वाण आणले होते तर ते पॅकिंग करायला बसते मी इथं.
आणि तसं मी 7चा टायमिंग दिला आहे. पटपट गिफ्ट पॅक करून घेते, तोपर्यंत दोन्ही बाळं पण झोपले ते म्हटलं, आणि ते दोघं जण झोपले ते, तर तोपर्यंत जे काय आहे ते आवरणे. आणि इकडे डायरी चालू केली आहे, हे चॉकलेट्स वगैरे आणि बोरणांसाठी जे काय लागणार तर ते पण मी ना साईडला करून ठेवते. आणि सगळ्यांसाठी ना मी पायनॅपल शिरा बनवायचं चाललं आहे माझं. आता पायनॅपल आणायला गेले होते आहो, पण त्यांनी हा असा पायनॅपल घेऊन आले ते. एक मिनिट, तर ह्यांनी पूर्ण कच्चा घेऊन आले ते. हे बघा, पूर्ण व्हाईट व्हाईट आहे आतून, अजिबात पिकलेलं नाही, त्याचा वासच येत नाही अजिबात. तर त्यांना मग परत पाठवलं आहे, म्हटलं दुसरा घेऊन या म्हणून परत, कारण आता ते कट केलेले तो परत घेणार पण नाही, त्याचे पैसे फुकट वाया जातील, किंवा जर तो पिकला तर ठीकच आहे.
त्यानंतर मग आहे ना आहो आले आणि त्यांनी रांगोळी आणली होती, तर मग ती जी राहिलेली रांगोळी होती तर ती कंप्लीट करून घेतली.
तर रांगोळी काढून झाली आणि आता आहे ना गिफ्ट पॅकिंग करायला घेते. आणि आमच्या आहो बघा काय खात बसले. शर्विल उठला. कोण उठला? उद्या चला, गुड मॉर्निंग. कोण उठलाय? शरू उठला माझ्या. Good morning. ते बघ मामाने काय केलं बाहेर, बघ रांगोळी काढली. आता इकडं गिफ्ट पॅक करायला घेते, तर शरू उठून बसला. आता किती पॅक करून देतोय काय नाही. तर हे कसं पॅक करायचं?
तर शर्विल तर उठला होता, शौर्य झोपला होता थोडा वेळ, तर म्हटलं आता पटपट आवरावं. शर्विल तरी शांत बसला होता, शौर्य जर असतं तर त्यांनी सगळं उडलं असतं. तर मग तोपर्यंत ना मी इकडे गिफ्ट वगैरे पॅक करायला बसले आणि आहो होते, त्यामुळे बरीचशी मदत झाली मला, कारण एकटीला हे जमलंच नसतं. <laughs> आणि ते आहोंकडून मला बोलत होते तुला जमणार नाही, त्यांनी करायला घेतलं, शेवटी त्यांच्याकडून पण ते चुकीचं फाटलं जात होतं. सो मग मीच ते कट करून घेतलं आणि त्यानंतर आम्ही दोघांनी मिळून पॅकिंग केली. जे काय बरणी होती तर ती मी पॅक करत होते आणि ते आहेत ना मला चिडवत होते व्हिडिओवरती बघून बघून, म्हणजे असं कॅमेऱ्यामध्ये बघून बघून मला चिडवत बोलत होते. तर म्हटलं चला आता पटपट पॅकिंग करून घेऊयात. त्यांनी पण प्रयत्न केला पण त्यांना काही ते जमलं नाही, त्यामुळे मग आहे ना इकडे मी अशी पॅकिंग बनवून देत होते. आणि शर्विलचं माझ्यामध्येच चाललं होतं की हा डब्बा द्या, ते डब्बा द्या, याचं झाकण लाव, असं सगळं चाललं होतं. मग आहे ना मला चिकट टेप वगैरे लावायला त्यांनीच मदत केली. आणि हे बॉक्स आहेत ना मी अशा पद्धतीने पॅक केले, जसं की नाही का चॉकलेटचं वगैरे कसं असतं आपल्याला समोर, किंवा मग अशी फ्लॉवर पॉट असतं, तर त्या टाईपमध्ये थोडंसं ते डेकोरेट करून घेतलं मी. आणि इकडे शर्विलचं चाललं होतं की कैची दे, पण मग त्याला थोडं नादवायसाठी म्हटलं तेवढं काम होईपर्यंत दिलं. आणि ते ते होते म्हणून खूप छान झालं की ते दोघंजणं पण आहेत ना मस्त खेळत खेळत चाललं होतं आमचं. आणि या सगळ्या गोष्टी करायला ना एकट्या माणूस असेल तर जमतच नाही आणि मला तर एकटीला जमलंच नसतं, पण शेवटी आहो होते सोबत, त्यामुळे मग बरं झालं आणि त्यांनी थोडीफार मदत केली म्हणूनच ते पॉसिबल झालं मला लवकर करणं, नाहीतर मग ते अजिबातच जमलं नसतं.
तर आता ना गिफ्ट वगैरे पॅकिंग करून झालेत सगळे. आणि इकडे ना मी पायनॅपल शिरा बनवायला घेते. त्यासाठी ना इकडे पायनॅपल कट करून ठेवले ते, हे सगळे ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ता आणि मनुके असं सगळं घेतलं आहे. आणि इकडे आहे ना डेकोरेशन करायचं आहे, तर मग आहे ना या भिंतीवरती डेकोरेशन करणार आहे पूर्ण. त्याच्यामुळं मग हा जो सोफा आहे तो आहे ना या साईडचा जे इकडं होता तर तो इकडं काढला आहे. आणि मग इकडे जे काय ठेवायचं आहे तर हे प्रॉपर ठेवता येईल, त्यामुळं मग असं सगळं केलं आहे. आणि ही दोन्ही पिल्लं खेळतात आहे, आहोंचं चाललं आहे इकडं काम. तर आता मी पण आहे ना पटपट शिरा बनवून घेते. आणि आता आहे ना ऑलमोस्ट 6 वाजत आले ते. सो मला आहे ना पटपट शिरा पण बनवून घ्यायचे, माझी पण तयारी करायची आणि बाळांची पण तयारी करायची.
तर आता पायनॅपल शिरा बनवायसाठी इकडे मी भरपूर असं तूप घेतलं, त्यानंतर त्यामध्ये रवा टाकून घेतला, रवा छान भाजून घेतला आणि त्याच कढईमध्ये रवा काढून घेतला आणि त्याच कढईमध्ये मग थोड्याशा तुपामध्ये जे पायनॅपलचे पीसेस होते तर ते छान भाजून घेतले. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून उकळून घेतलं आणि मग ड्रायफ्रूट्स आणि रवा टाकून सगळं काही असं मिक्स करून घेतलं. सगळ्यात शेवटी त्यात साखर टाकली आणि ना एकदम मस्त असं सगळं एकत्रित करून घेतलं आणि आपला पायनॅपल शिरा खूप छान तयार झाला. अजिबात कसलाही कलर टाकायची गरज नाही आहे. खूप छान असा रंग शिऱ्याला आला होता.
तर शिरा वगैरे बनवून झाला आणि मला फक्त आता माझं आवरायचं बाकी आहे. बाकीचं तर हे सगळं चाललं आहे आणि आहोंचं चाललं आहे तिकडे डेकोरेशन करायचं काम. आणि इकडे ना मी मुरमुरे, त्याच्यात बोरं आणि चॉकलेट्स वगैरे टाकले, बिस्किट टाकायचे बाकी आहे त्याच्यात, तर ते टाकेल. आणि इकडं तिळाची चिक्की, तिळगुळ, पानं, हळदी कुंकू, तर असे 2 ताटं तयार करून घेतलेत. आणि जे वाण आहे तर ते मी थोड्या वेळाने बाहेर ठेवेल, कारण बाळं ना अजिबात ठेवत नाही ते. आणि इकडं चाललं यांचं डेकोरेशन करायचं. हां, तिथे नाही, खाली लावलं तरी चालेल त्याच्यात, ह्याच्या ह्याच्या इथं, हां इथं असं. असे वाकडे तिकडे जर लावले ना, हे पण हा बोर्ड पण झाकून गेला पाहिजे असं लाव. तर इकडे आहे ना हे असे हे केले आणि जो सोफा आहे तो इकडे लावला आणि ही दोन्ही पिल्लं अशी नाचत बसले. तर चला आता मी पटपट आवरून घेते, मला साडी घालायची बाकी आहे, नाही तर मला माझंच आवरायचं राहून जाईल. तर आता मी आवरून घेते पटपट. तर आता 7 वाजलेत आणि माझं आवरून झालं आहे सगळं. आता सगळे येतात ते, म्हणजे एक ताई आले ते, तर म्हटलं आता चला थोडासा व्हिडिओ शूट करते. आणि असं सगळा लुक आहे माझा. ही जी दिवाळीची साडी होती तर तीच मी वेअर केली आहे आणि नॉर्मली असं आवरले, कारण खूप गडबड झाली होती. दोन्ही बाळांचं पण आवरले, त्यांचं पण आवरले. दाखवते मी तुम्हाला. हे असं काहीसं लुक आहे माझा.
त्यानंतर आहे ना हे असं सगळं सजवून ठेवलं होतं मी. इकडे वाणसाठी जे पॅकिंग केलं होतं तर ते बाळांच्या बोरणांसाठी मुरमुरे वगैरे सगळं, आणि हे असं बोरणांचं डेकोरेशन केलं होतं छोटंसं. तर कसं वाटलं तुम्हाला डेकोरेशन मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं असेल ना तर नक्की लाईक करायला विसरू नका. त्यानंतर मग इकडे शरू आणि शौर्य मस्त खेळत होते, अजिबात दोघंजणं, आणि हातात त्यांच्या जे ठेवलं ना तर ते पण आम्हाला लावायचं होतं, पण ते दोघंजणं अजिबातच लावू देत.
काय करताय? नको नको नको.
त्यानंतर मग आहे ना सगळ्यांनी बोरणांची तयारी करायला घेतली. इकडे मी आहे ना सगळ्यात पहिले बाळांना ओवाळून घेतलं आणि हे दोन्ही अशी पिल्लू जागेवर बसतच नव्हते, अजिबात नाही. शौर्य तर नाहीच नाही, जागेवरच बसत नव्हतं. दोघांचं असं मस्त खेळायचंच काम चाललेलं, सगळे पोरं होते त्यामुळे त्यांना खूप जास्त मज्जा होती. त्यानंतर मग जेवढे सगळेजण आले होते तर त्यांनी सगळ्यांनी त्या बाळांना ओवाळून वगैरे घेतलं आणि ही दोन्ही पिल्लं अशीच. आणि त्यानंतर मग माझ्या लक्षात आलं की आपल्याकडे खुर्च्या आहेत तर त्या दोघांना खुर्च्यांवरती बसवावं, म्हणून मग थोडा वेळ तरी ते लोकं व्यवस्थित बसले दोघंजणं. मग सगळ्यांनी एक एक करून असं ओवाळून घेतलं बाळांना.
फोटो घ्या ना.
ते काकीकडं नाही.
उभा ना.
त्यांचं झालं, त्यांचा डाव झाला.
<laughs> त्यांचं झालं ना की मग तुलाच बसू आपण.
त्यांचं झालं ना डाव, मग तुझा डाव. ओके.
आणि मग आहे ना इकडे सगळ्यांनी बोरन्हाण करायला घेतलं त्यांचं. तर इकडे दोघंजणं पण दिसत नाही कारण सगळेजण त्यांच्या समोरच आले होते. आणि शौर्य काय जागेवर बसतच नव्हता, शौर्य डायरेक्ट तिथून उठून पळूनच गेला. मग त्या ताईंनीच घेऊन त्याला परत बसवलं आणि शर्वीर मस्त बसला होता, तो छान एन्जॉय करत होता, पण शौर्य अजिबातच एका जागेवर बसत नव्हता. त्यानंतर मग म्हटलं, आणि लहान मुलांची हीच मजा असते की नाही का चॉकलेट्स वगैरे गोळा करणं हे ते. ह्या दोघांचा असं अजिबात नाही, तो शौर्यला ते पायाला लागत होते मुरमुरे, त्यामुळे त्याला ते अजिबात आवडत नव्हते. सो तो आहे ना तिथून उठून उठूनच पळत होता कंटिन्यू. त्यानंतर मग आहे ना मी माझ्या हळदी कुंकूला सुरुवात केली. तर यावर्षी पहिल्यांदाच हळदी कुंकू करत होते, त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी माहिती नव्हत्या आणि बऱ्याचशा गोष्टी कळायला. तर इथं पान ज्यावेळेस देतात तर पानासोबत सुपारी पण द्यायची असते हे मला माहिती नव्हतं. सो मग त्या ताईंनी मला सांगितलं, तर म्हटलं ठीक आहे नेक्स्ट टाईम वगैरे करता येईल. तर मी ना इकडे पान गजरा वगैरे असं देत होते, चिक्की होती तिळाची, तर हे सगळ्यांना देऊन घेतलं. त्यानंतर मग आहे ना सगळ्यांना वाण देऊन घेतलं आणि सगळ्यांच्या छान गप्पा चालू होत्या. बराच वेळ सगळे बसले होते. त्यानंतर मग सगळेजण आपापल्या घरी गेले.
तर चला हळदी कुंकू पण झालं आणि बाळांचं बोरन्हाण पण झालं. सगळेजण गेले ते आता. तर म्हटलं आता चला ब्लॉग स्टार्ट करावा. आणि pineapple shira बनवला तर खरंच खूप छान झाला होता. काय झालं? आणि ह्या दोन्ही पिल्लांनी घराचं बघा काय करून टाकलं. थोडा वेळ जेवढा वेळ ते सगळेजण होते तेवढा वेळच ते काय व्यवस्थित राहिलं. त्यानंतर मग हे सगळं जे काही लावलं होतं ना इकडं डेकोरेशनचं, तर ते सगळं खाली घेतलं आणि हा पूर्ण घरात पसारा करून ठेवला. तर आता मला जेवायला बनवायचं, जेवण तर काही बनवलं नाही आहे. तर आता पटपट आहे ना खिचडी बनवून घेईल. आणि इकडे शौर्य काय केलं रे आपण? अजिबात जागेवर बसत नव्हता शौर्य, नव्हता बसत ना जागेवर तू अश. आणि शरू बघा, शरू हाय कर, हाय कर, नको नको नको.
तर चला थोड्या वेळाने बोलते मग. तर चला, तर आता जेवण वगैरे झालं, सगळा प्रोग्राम वगैरे झाला आणि पटपट आवरून जेवण बनवून घेतलं, कारण बराचसा उशीर झाला होता, 8:30 होऊन गेले होते मला स्वयंपाकाला लागायसाठीच. त्याच्या आधीपर्यंतच मग सगळं हळदी कुंकू आणि ते बाळांचं बोरन्हाण वगैरे चालू होतं. पण खूप छान झाला कार्यक्रम. आणि बाळांना ना शर्विल आणि शौर्य दोघं जण तर बसतच नव्हते जागेवरती. शौर्य तर नाहीच, शर्विल तरी छान बसला, पण त्याच्या जे क्लिप्स आहेत तर त्या मी आधी ॲड केलेच आहेत. अजिबात जागेवर बसत नव्हतं. खूप छान एन्जॉय केला, दोघं जण मस्त खेळत होते. आणि ना जो पायनॅपल शिरा बनवला होता ना तो पण खूप छान झाला होता आणि सगळ्यांनाच आवडला. तर मग म्हटलं, आणि पहिल्यांदाच हळदी कुंकू केलं होतं, तर मग माझा असा विचार होता की जरा वेगळं काहीतरी नाश्त्याला देण्यापेक्षा म्हटलं चला स्वतःच बनवूयात काहीतरी, म्हणून मग मी पायनॅपल शिरा बनवला होता आणि तो खरंच खूप छान झाला होता. तर चला आता मी व्हिडिओ एंड करते. आणि हे जे इकडं लावलं होतं सगळं ते काढून टाकले बाळांनी आणि पूर्ण मी सोफा इकडचा इकडं जे काही चेंजेस केले होते तर ते पण करून घेतले, कारण मग दोघं जण ना खूप जास्त वैताग देत होते. त्या बोर्डपाशी जाऊन तिथं जाऊन बटन बंद करायचं काम करत होते. त्यामुळं मग म्हटलं आता हे जे काय आहे तर ते परत करणंच आहे. तर मग रात्री आहो होते त्यांच्याकडूनच करून घेतलं, इकडचं सगळं इकडं चेंज करून घेतलं. आणि घरात पूर्ण पसारा पडलेला आहे. आता मी जेवण वगैरे झालं, पण भांडे घासायचं खूप जास्त कंटाळा आला, खूप जास्त थकल्यासारखं झालं सकाळपासून. सो मग आता भांडे वगैरे घासणार नाही, डिरेक्टली सकाळी उठून घासेल. मग सकाळी परत उठायचं आहे, टिफिन बनवायचं आहे. सो अशी सगळी काही आवरायचं. आणि घरात भरपूर जास्त पसारा पडला आहे, बाळांचे कपडे, त्यांचं ते डेकोरेशनचं जे काय आहे तर ते सगळं. पण आता हे मला आवरायची अजिबात इच्छा नाही, जे काय आहे तर ते मी सकाळीच डिरेक्टली आवरणार. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. म्हणजे हळदी कुंकू, बाळांचं बोरन्हाण हे कसं सगळं वाटलं तर ते नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.